नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि आता माझ्या शेतामध्ये आहेत आणि या ठिकाणी हे माझ्या शेतातील त्रिवेणी संगम आहे. उंबर, लिंब, पिंपळ आहेत आणि या ठिकाणी दत्त मंदिरात स्थान आहे आणि याला त्रिवेणी संगम देखील म्हणतात. परंतु मी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो, तर या उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे महिन्यामध्ये आता आपल्या शेतामध्ये सर्व पिकं या ठिकाणी काढलेले असतात, त्यामुळं पक्ष्यांना या ठिकाणी जे खाद्य असतं ते या ठिकाणी नसतं, त्यामुळं त्यांना विविध फळ किंवा धान्याचं खाण्याची खूप आवश्यकता असते. मात्र या ठिकाणी सृष्टीचे या ठिकाणी रचना एवढी सुंदर झालेली आहेत आणि प्रकृतीने या ठिकाणी प्रत्येकाचं जन्माला आला त्याची व्यवस्था या ठिकाणी केली आहे मित्रांनो. तर आपल्याला वाटत असेल पण आगळं काय आगळं वेगळं काय, परंतु बघा आता हे उंबराचं झाड आहेत आणि ह्या उंबराच्या झाडाला आता सध्या गोडांब्या लागलेल्या आहेत, तर काही या ठिकाणी पिकलेल्या देखील आहे, ते बघा आपण बघू शकता. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी छोटे मोठे अनेक प्रकारचे पक्षी या ठिकाणी या झाडावरती आहे. तसेच आपली खारुताई देखील या झाडावर आहे, मी बघत आहे. तर त्या या ठिकाणी पिकलेल्या जे उंबर आहेत ते खात आहेत आणि तृप्त होत आहे. तर याचबरोबर आपण बघत आहात मित्रांनो, तर वडाचं जे झाड आहेत, वडाच्या झाडाला देखील या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी गोडंब्या असतात आणि ह्या गोडंब्या या ठिकाणी पाखरं देखील खातात, कारण वडाचं आणि उंबराचं दोन्ही झाडाचे जे गोडंबे असतात ते पक्ष्यांसाठी खूप आवडते खाद्य आहेत. आणि या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारे पक्षी याला खातात. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे एकाच वेळी सर्व फळं पिकत नाही. तर उंबराचं जे आहे तर आता बघू शकता की अतिशय छोट्या या ठिकाणी क फळ आहेत, तर या ठिकाणी काही मोठे आहेत, याच्यापेक्षा अजून थोडे मोठे आहेत. आणि वरती जे आपण बघतोय तर या ठिकाणी फळं पिकलेले देखील आहेत. आपण बघू शकता की काही ठिकाणी फळं पिकलेले आहेत मित्रांनो. अशा पद्धतीनं या ठिकाणी एक महिना साधारणतः या पक्ष्यांसाठी खारुताईसाठी हे उंबराचं झाड हे संजीवनी आहेत आणि विज्ञानाने आणि अध्यात्म दोघांनीही या उंबराच्या आणि वडाच्या झाडाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे आणि चोवीस तास ऑक्सिजन देते. त्याचबरोबर पर्यावरणासाठी या झाडाचं जे आहे तर खूप योगदान आहे मित्रांनो. अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण, थंड सावली या ठिकाणी आहेत, कारण उंबर, लिंब आणि पिंपळ तिन्ही झाडं एकत्रित एका ठिकाणी आहेत, त्यामुळं अतिशय या सावलीवरती बघा मित्रांनो पोपटाचा देखील आवाज येत आहे, पोपट देखील या झाडावर आलेला आहेत. आणि त्याचबरोबर विविध प्रकारचे छोटे मोठे पक्षी देखील आहेत मित्रांनो. खूप आहे या सृष्टीमध्ये घेण्यासारखं आणि बघण्यासारखं मित्रांनो, परंतु त्यासाठी दूरदृष्टिकोन असावा लागतो. आपल्या प सृष्टीतील पर्यावरणातील नेहमी सर्व प फळं फुलं असेल, वनस्पती असेल दुर्मिळ होत चाललेले, त्यांचे जपणूक करा मित्रांनो. तर आपण बघू शकता तर या ठिकाणी साळुंके देखील आहेत. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी ते या ठिकाणी खात आहेत. अतिशय सुंदर गोडंबे आहेत मित्रांनो. आपण बघू शकता की या ठिकाणी हे बघा, बघू शकता मित्रांनो आपण अतिशय सुंदर या प्रकारे या ठिकाणी पक्षी देखील खात आहेत. तर धन्यवाद.